अहो बाबा पाणी बघायला गेल्यात का काय रे?
ए,
पाणी बघायला गेलेलं होतं का काय?
कुठं नाही.
वर मग कुठे गेलतासा? हा पाणी वर बघून या म्हटलेलं जरा टाकीचं हे चालू करून येतील ते काल.
काय?
तुम्ही म्हणाल ताईनं आज भांड्यापासूनच सुरुवात केली, तर काय करणार, भांडीच एवढी बेसिनमध्ये पडलेली की नाही, बघूनच डोकं असं जड झाल्यासारखं वाटत होतं. म्हणून म्हटलं की नाही पहिल्यांदा भांडी काढून घ्यायची, कारण आज की नाही पावभाजीचा प्लॅन होता, त्यामुळे ते भांडी कुकरला लावलेले वगैरे, चहाची नाश्ता दिलेले, ते सगळं भांडी अशी पडलेली. नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर ही बघा पावभाजी केली होती आणि तुम्ही आता बघून हसणार, कारण पावभाजीसोबत कोण ब्रेड देतं काय. पण मी काल कनी आठवड्याचा बाजार होता तो करून येताना बघितलं तर मला बेकरीमध्ये कनी ते बनपाव दिसले नाहीत, म्हणजे जे पावभाजीचे असतात ना ते पाव मला भेटले नाहीत, म्हणून मी हे ब्रेड आणले होते. तर इथं मी आता वरण्याच्या शेंगा असतात ना त्याचे दाणे काल रात्री काढून ठेवले होते, त्यात वांगं घातले आणि त्याची मी आता आमटी बनवत आहे. म्हणजे तेल घातलं, जिरं मोहरी टाकायची, ते चांगलं तडतडू दिलं की टोमॅटो टाकायचा. मी ह्यामध्ये कांदा लसूण वगैरे टाकत नाही, फक्त टोमॅटो घालायचा. फक्त तेलामध्ये की नाही टोमॅटो चांगला विरघळला गेला पाहिजे. त्यानंतर हळद आणि तर तिखट घालताना मला अंदाज येत नव्हता, कारण काय झालं गुरुवारी मी पुरणपोळ्या केल्या होत्या, तर कनी समोरची ताई नाही आहे, ती गावी गेले, तर म्हटलं तिच्या देवाला नैवेद्य म्हणून मी द्यायला गेली, कारण शेवटचा गुरुवार आहे म्हटलं. तर तिच्या लेकीला ना, तिची लेक म्हणजे माझी मानस कन्याच म्हटलं तरी चालेल, कारण माझ्या पोरांना ती राखी वगैरे बांधते. तर तिचं नाव प्रतीक्षा आहे. तर तिला ना माझी आमटी एवढी आवडली, तर येताना ती कनी चटणी तिची घेऊन आले आणि म्हटली मला तुमची चटणी द्या, मला तुमच्या चटणीची आमटी वगैरे बनवायची आणि ती मला आवडलेली आहे. म्हणून मग मी काय केलं, माझी चटणी दिली आणि तिची चटणी कनी मी माझ्या रोजच्या चटणीच्या बरणीतच ओतली, त्यामुळे मला अंदाज येत नव्हता कितीशी तिखट आहे. आणि पावभाजी केली होती, कारण त्याची दुपार दोन वाजेपर्यंत स्कूल आहे, त्यामुळे नाश्ता फक्त तनूसाठी फक्त तो नाश्ता करून गेला. आणि चपातीची भाजी, मेथीची भाजी वगैरे माझी बनवून झालेली आहे, बाकीच्यांच्या चपात्या बनवायच्या आहेत. आणि इथं आता माझी दाणावांग्याची आमटी फोडणीला टाकली, त्यानंतर झाडू मारून घेतला. आणि हे गावाकडनं कनी साखर पाठवलेली, त्यासोबतच कनी आमच्या झाडाची केळी आणि चिक्कू पाठवले होते, तर ते मला पिकत घालायचे होते, कारण थोडेसे पिकलेले होते केळी, थोड्या कच्च्या होत्या त्यामुळं. आणि इथं सकाळ सकाळी मी कनी माझे टोमॅटो पण काढून आणलेले आहेत, कारण त्याला रंग म्हटलं येईना झाले, आता किती दिवस ठेवू, आणि ते मन पण होईना झाले ठेवायचं, म्हणून मी काढून आणले. बघते घरात आणून आता पिकले तर ठीक, नाही तर मग कच्च्या टोमॅटोची चटणी ती भाजी बनवून हिरव्या मिरच्या घालून करतात का नाही तशी भाजी बनवून ती पण छान लागते. तर ते मी काढून ठेवलं होतं जाळीत. आणि आता मी बॉक्स एक आणलेला आणि त्यावर कनी कॉटनचं पांढरं शुभ्र कापड अंथरलेलं आहे. आणि त्यामध्ये मी पहिल्यांदा कनी केळी घालून बघितल्या, पण ते दोन्हीनं बॉक्स भरत होता, म्हणून म्हटलं पहिल्यांदा चिक्कू घालायचे आणि त्यानंतर त्यावर चिक्कू हे सॉरी काय म्हणायचं केळी घालायचं आणि ते झाकून ठेवायचं कापडानं, म्हणजे पिकतंय चांगलं, बिना केमिकलचं कनी पिकतंय व्यवस्थित. तुम्हाला असं पिकवायचं नसेल तर तांदळामध्ये घालून ठेवलं तरी पण चालतंय, पण अशा पद्धतीनं ठेवलं का नाही तांदळात एवढं सगळं काय आपण घालू शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं कनी झाकून ठेवायचं म्हणजे चांगलं पिकतंय. ते पिकत घातलं, त्यानंतर कनी पसारा आवरला किचनमधला आणि किचनमधला मला टेबल रिकामा करायचा होता, त्यामुळे तो खाऊचा डबा वगैरे जिथल्या तिथं दुसऱ्या रॅकमध्ये मी ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग भात करायचा होता, भात करून घेतला आणि उरलेल्या चपाती पण करून घेतल्या. भांडी वगैरे बेसिनमध्ये पडलं होतं, कारण कनी पाणी अजून आलेलं नव्हतं. कधी कधी लवकर येतं, कधी कधी वेळाने येतं, त्या पाण्याची टायमिंग नसते. मग तोपर्यंत मी कनी गुरुवारची जी मार्गशीर्षची पूजा असते ना, मी शुक्रवारी कधीच काढत नाही, शनिवारी काढते. तर ते कळशीतलं कनी सगळं झाडाला पाणी वगैरे जे डहाळ्या होत्या त्या काढल्या. एक वर्षी काय झालं होतं माहिती आहे, मी त्या कळशीमध्ये कसं सुपारी नाणी वगैरे ठेवते ना, आणि त्यामध्ये मी अंगठी पण टाकते पूजा करताना. तर एक वर्षी मी विसरले ते पाण्यातून काढायचं आणि तसंच झाडाला घातलं आणि त्या दिवशी माझ्या लक्षातच आलं नाही. दुसऱ्या दिवशी बोटाकडे लक्ष गेलं की नाही तर अंगठी नव्हती. मग माझ्या लक्षात आलं मी कळशीतून पाण्यासोबत ती ओतली गेली होती. मग कुंडीत शोधलं, कारण त्यात पण मी पाणी घातलं होतं. त्यानंतर ह्या झाडाच्या खालीच मला कनी ही अंगठी सापडली, त्यापासून कनी बरोबर आठवणीनं मी अंगठी काढून घेते. तर ते डहाळ वगैरे झाडाखाली घातलं, पाणी घातलं. त्यानंतर जे तांदूळ खाली कळशीच्या खाली पूजेला मांडलेलं असतं कनी ते मी पक्ष्यांना टाकून दिलं, म्हणजे सकाळ सकाळी पक्षी आले की ते खाऊन जातात. आणि मग हे सगळी घरातली कामं आवरून कनी मला बसायला लागलं. त्यानंतर मी जेवण माझं आवरलं आणि तोपर्यंत दोन वाजता चावीला पाणी आलं. पाण्यामुळं कनी पाणी आलं नसलं की वाट बघत बसायला लागते, कारण पाणी आल्याशिवाय पाण्याची कामं आवरत नाहीत. मग हे फक्त कनी प्यायचं पाणी भरायचं होतं तर वर लावलेलं होतं आणि वर लावलं कनी खाली ह्या चावीला पाणी येत नाही. आणि त्या बादलीतलं भरलेलं पाणी ते इतकं गार झालं होतं आणि पाणी पण हल्ली लवकर जातं आहे, म्हणून म्हटलं की नाही जे बादलीतलं पाणी आहे ते झाडांना वगैरे घालून घ्यायचं. तोपर्यंत माझी वरची टाकी पण भरली होती, मग प्यायचं पाणी भरून घेतलं, पायपुसणी पण धुवून उन्हात टाकली आणि सगळ्या झाडांना पाणी मारून घेतलं वरची टाकी भरल्यानंतर. आणि दारात वगैरे कार्बन असल्यामुळं कनी दारात किंवा त्या वर्कशॉपमधून येतानाच्या वाटेवर सगळीकडे पाणी मारायला लागतं, नाहीतर मग ते कार्बन चिकटला की घरातली फरशी पुसली तरी घरात परत काळे धूळ अशी निघून जाते पायासोबत.
दारात पाणी मारून घेतलं, त्यानंतर रोडवर पण घेतलं. कारण काय होतं माहिती आहे, ती खालच्यांची एक कुत्री आहे की नाही, ती काय करते, कचरा वगैरे असं कॅरीबॅगमध्ये कोणतरी बांधून ठेवलेला असला की ते सगळं आणते आणि ते माझ्या दाराच्या इथं कनी सगळं विस्कटून बघते. दुधाचा वासान वगैरे ते आणते, सगळं विस्कटलेलं असतं. सकाळी बघितलं ते सगळं झाडलं, पेटवून दिला तो कचरा. त्यामुळे म्हटलं तिथं पण पाणी मारून घ्यायचं.
शेंगा काय धुवून काढायला लागला असा काय? फरशा पुसायचे नाही का? फरशा पुसायचे आहेत, पाण्यामुळे थांबलेलो. कार्बन बाई वैताग आलाय. दिल्या काल दिलत्या. अहो बघा की कार्बन जरा पाणी आहे सगळं भिजवून. त्याचं कुत्रं कसं खायला
जरा सिमेंट लावायचं बारीक असं कलवा
कलवा म्हणजे
सिमेंट एवढा दोन बटाटा त्याच्यात चिमटाच असं बारीक घालायचं.
हा हा
पाणी खाल्लं येते इकडे जाते शेतात.
हा.
कंटाळा तर इतका आलेला ताईनो, पण फरशा पुसायच्या बाकी होत्या म्हणून लगेचच फरशा सगळ्या पुसून घेतल्या. आणि तो किचनमधला कनी पुसलेला टेबल मला इथे मधल्या रूममध्ये आणून ठेवायचा होता, कारण तिथे पोरांना म्हटलं स्टडी वगैरे करायला सोपं.
करते आणि इथं म्हणजे इथं बाहेर बाहेर
लागलं का? कुठे का ठेवलंस?
इथं बाहेरचा लॅपटॉप ठेवून बाहेर बसू शकतोय.
सकाळी एकटीला काय ते मला टेबल येत नव्हता, त्यामुळे नील यायची बाग वाट बघत होते. तो आल्यावर नंतर मग हलवला. हे असं सारखं माझं उलाढाल चालू होती, इकडले वस्तू तिकडे, तिकडले वस्तू इकडे. कारण इथे कनी दोन बेड ठेवले होते दोन्ही पोरांना आणि इथे हा टेबल, असं दोघांना मिळून ही रूम तयार केली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चला ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते.